सदस्यांनी विदर्भाच्या अनुशेषाबद्दल आणि वैधानिक विकास महामंडळाबद्दल ही अर्धा तास चर्चेची सूचना दिली आहे. ही बाब सत्य आहे की महाराष्ट्राचा समतोल विकास झाला पाहिजे. रिजनल इम्बॅलन्स असू नये आणि सोबत रिजनल इम्बॅलन्स सोबत जिल्ह्याचा देखील इम्बॅलन्स असू नये. महाराष्ट्राची सर्वांगीण प्रगती तेव्हाच म्हणता येईल की जेव्हा महाराष्ट्रातील मागासलेला भाग पुढे येईल, मागासलेले जिल्हे पुढे येतील. 2020 पासून वैधानिक विकास महामंडळ हे 30/4/2020 पासून संपुष्टात आला आणि हा प्रस्ताव अजूनही केंद्र सरकारकडे प्रलंबित आहे. 2 दिवसापूर्वीच या संदर्भामध्ये आपण एक प्रश्न उपस्थित केला होता. म्हणजे मी स्वतः माननीय मुख्यमंत्री महोदयाशी या संदर्भात बोललो आणि आज नेमकं त्यांनाच या संदर्भामध्ये उत्तराच्या पूर्वीच त्यांची चर्चा करायची होती मला, परंतु ते होऊ शकलं नाही. परंतु दिल्लीमध्ये हा प्रस्ताव तात्काळ कसा मंजूर करता येईल आणि मी पूर्वीच आपल्याला या संदर्भामध्ये आश्वासन दिलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या नागपूरच्या अधिवेशनाच्या पूर्वी या संदर्भामध्ये काहीतरी अंतिम निर्णय झाल्यास अशा पद्धतीचं जे काही अनुशेष आहे, जे काही राहिलेलं आहे, विशेष करून आता अमरावती विभागामध्ये काही अनुशेष राहिलेला आहे. मी जे माहिती घेतलेली आहे त्यानुसार आता अमरावती विभागाचा भौतिक अनुशेष 55,320 हेक्टरचा होता आणि सदर अनुशेष निर्मूलनाकरता आता यावर्षी आपण 1640 कोटी रुपये दिलेले आहे आणि 1500 कोटीच्या अतिरिक्त तरतुदीसह आणि जून 2026 अखेर 36,239 हेक्टर इतका अनुशेष दूर होणे अपेक्षित आहे. आपण सांगितलं की दरडोई उत्पन्नामध्ये पश्चिम विदर्भ खूप कमी आहे, वस्तुस्थिती नाही आहे. महाराष्ट्रामध्ये जर आपण जिल्ह्यानिहाय जर पाहिलं तर काही प्रत्येक विभागाचे काही जिल्हे, जसं की गडचिरोलीचा हा 34वा क्रमांक आहे, आपल्याकडे वाशिम मला वाटते कमी आहे. तर आपल्याला यापूर्वी देखील सांगितलं की आता महाराष्ट्रामध्ये आपण सर्व जिल्ह्यामध्ये लोकांच्या पर कॅपिटा इन्कममध्ये वाढ व्हावी या दृष्टीने आता आपण खूप गतिमान कार्यक्रम या ठिकाणी इम्प्लिमेंट करत आहोत. प्रत्येक जिल्हाधिकाऱ्याला आपण या संदर्भामध्ये मास्टर प्लॅन करायला सांगितलं की कलेक्टरची डिस्ट्रिक्टची जबाबदारी डिस्ट्रिक्ट क्रायटेरियासमोर पुढे नेण्याची आपण विनंती या संदर्भात केलेली आहे. आपण एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित केला की आपण जेव्हा पैसे वितरित करतो तेव्हा आपल्या घटनेच्या तरतुदीमध्ये विदर्भ प्रदेशाला साधारणतः 27.92% आणि मराठवाडा क्षेत्रामध्ये 18.80% आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये 53.28% निधी वितरित झाला आहे अशा पद्धतीची आपण कमिटमेंट करतो आणि जेव्हा आपला बजेट होतं तेव्हा आपण ते प्रूव्ह करतो की आपण एवढे पैसे या या भागासाठी दिलेले आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये जेव्हा निधी खर्च होतो तर निधी खर्च झाल्यानंतर खर्च झालेला निधीचा अहवाल मात्र आपण कुठे देत नाही. या संदर्भामध्ये आपण लॉ अँड ज्युडिशरीचं ओपिनियन घेतला असल्यानंतर त्यांनी देखील ओपिनियन दिलं की हे खर्च आता सादर करणे बंधनकारक नाही, परंतु मागासलेल्या भागाला न्याय देण्यासाठी आणि आपण हा विषय उपस्थित केलेला आहे, त्यामुळे आपण देखील विदर्भाचे प्रतिनिधी निधी आहात. त्यामुळे आता पैशाची तरतूद आपण केली, परंतु खर्च केल्यानंतर त्यामध्ये तरी कुठला इम्बॅलन्स राहिला आहे की नाही आणि हे टक्केवारीनुसार हे पैसे मिळाले की नाही याचा देखील अहवाल आता सभागृहामध्ये सादर करावा, ते वाचन करावं, अशा पद्धतीची सूचना मी आज विभागाला देत आहे. मी देखील त्या भागाचा प्रतिनिधित्व करतो. अनेक वर्षापासून अनुशेषाची लढाई माननीय मुख्यमंत्री महोदय हे विरोधी पक्षनेते असताना आम्ही देखील ती लढाई विदर्भ अनुशेष निर्मूलन समिती आपण केली होती. त्यामध्ये मग किंमतकर साहेब, मी आणि सर्व पक्षाचे एक एक आमदार आपण त्या संदर्भामध्ये ती कमिटी गठीत केली होती आणि 371(2) प्रमाणे आपण सिंचनाच्या अनुशेषासाठी डायरेक्शन देखील काढले होते. आणि अनेक वर्षापासूनचा प्रलंबित असलेला आपण दांडेकर समितीचा उल्लेख केला, इंडिकेटर समितीचा उल्लेख केला. या सर्व <clears throat> अनुशेष निर्मूलनासाठी मोठा संघर्ष झाला आणि आज मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या अनुशेषाचे निधी मिळाला. आपण मोठ्या प्रमाणामध्ये आता विकासाच्या दृष्टीने, समतोल विकासाच्या दृष्टीने पुढे आलो आणि पुढे येत आहोत. परंतु हे सर्व करत असताना आता भविष्यामध्ये जोपर्यंत वैधानिक विकास महामंडळाला मान्यता मिळत नाही केंद्र सरकारकडून तोपर्यंत किंवा त्यानंतर देखील हा निधी सूत्रानुसार वाटप तर झालाच आहे, परंतु खर्च केल्यानंतर देखील फायनान्शियल स्टेटमेंट पूर्ण झाल्यानंतर किती निधी वितरित करतानंतर जो खर्च झालेला आहे तो खर्च देखील सूत्रानुसार झाला आहे की नाही झाला याचा देखील अहवाल आपण सभागृहात सादर करू. विदर्भाच्या आणि मराठवाडा आणि उर्वरित महाराष्ट्राच्या सर्व मागासलेल्या भागाला पुढे आणणं अतिशय आवश्यक आहे. त्याशिवाय महाराष्ट्राची प्रगती झाली असं म्हणता येणार नाही. नाही तर काही जिल्हे खूप पुढे गेले आणि काही जिल्हे खूप मागे राहिले तर जिल्ह्यात सरासरीमध्ये आपण कुठेतरी महाराष्ट्रात मागे पडतो. त्यामुळे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी विजन 2047 डॉक्युमेंटमध्ये आणि त्यांच्या पुढील कार्यक्रमामध्ये जिल्हा हा टार्गेट ठेवून आता काम करत आहे. आपण वेगवेगळे अभियान राबवतो, मानव विकास मिशन हा अभियान राबवतो 125 मागासलेल्या तालुक्यामध्ये, तो त्याचा कार्यक्रम यावर्षी संपणार आहे. परंतु भविष्यामध्ये जेव्हा नियोजन विभाग निधीचं वितरण करेल तेव्हा अशा पद्धतीच्या लोकांच्या ज्या दरडोई उत्पन्न ज्या जिल्ह्याचं कमी आहे त्या जिल्ह्यात दरडोई उत्पन्न वाढवणाऱ्या योजना कशा पद्धतीने करता येईल याचा प्रयत्न आपला सुरू आहे. विशेष करून जिल्हा नियोजन समितीमध्ये आपण जे निधी देतो पूर्ण महाराष्ट्रामध्ये तो 20,165 कोटी रुपये देतो. 20,165 कोटी रुपयाचा निधी वितरित करताना जर आपण पाहिलं तर आजतागायत आपण जेवढा निधी वितरित केलेला आहे तो फक्त भौतिक सुविधेसाठी तो निधी आपण खर्च केलं आजपर्यंत आपण तो निधी खर्च करतो कायमस्वरूपी मालमत्ता निर्माण करण्यासाठी किंवा सामूहिक लाभासाठी, परंतु दरडोई उत्पन्न वाटप करण्यासाठी जिल्हा नियोजन समितीमधून बहुतांश योजना नाही आहे. त्यामुळे आता आपण कालच्या लक्षवेधीमध्ये मी आपल्याला सांगितलं की आता DPCच्या योजनेचा देखील आपण पूर्णपणे पुनर्विचार करत आहोत आणि शाश्वत विकासाचे ध्येय पूर्ण करण्यासाठी DPCचे जे पैसे आहे किंवा अनुसूचित जातीचे जे पैसे आहे, DPC किंवा अनुसूचित जमातीचे पैसे आहे, या पैशातून जे शाश्वत विकासाचे जे 17 ध्येय आहे 337 इंडिकेटर आहे, ते इंडिकेटर पूर्ण करून सामान्य माणसाचं जीवनमान कसं उंचावता येईल त्या दृष्टीने पूर्णपणे योजना नव्याने आपण करण्याचा प्लॅन करत आहोत आणि पुढील 2 महिन्यामध्ये या संदर्भात निर्णय घेण्यात येईल. माझी विनंती आहे की आपण, मी सभागृहाला आश्वस्त करतो की जे मागासलेल्या भागाची लढाई आहे ती संपलेली नाही आहे. त्याच्यासाठी आपल्यासारखा एक सक्षम नेतृत्व आज विधान परिषदेमध्ये अनेक सदस्य विधानसभेमध्ये या ठिकाणी काम करत आहे आणि मी सभागृहाला आश्वस्त करतो की भविष्यामध्ये हा निधी नियमानुसार खर्च झाला आहे की नाही याची देखील शहानिशा करून ते विधिमंडळाला कळवण्यात येईल, एवढ्या या निमित्ताने आपल्याला सांगायचं आहे. सभागृहात सांगितलं आहे की आपण त्या वैधानिक त्या विकास महामंडळाला वैधानिक दर्जा देण्यासाठी प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवला, त्यानुसार निर्णय घेण्यात येईल.
माननीय विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, मी जास्त वेळ बोलणार नाही, परंतु ही जी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आहे आणि या योजनेतून आपण <clears throat> विशेषतः धनगर समाजातील क प्रवर्गातील घटकांना घरकुल देत असतो. माझा अतिशय सिंपल मुद्दा आहे की एकतर या घरकुलाला 4 टप्प्यात निधी वितरण केलं जातं, 15,000, 45,000, 40,000, 20,000. आता बाकीच्या घरकुलाला 50,000 रुपयाची वाढ मागच्या काळात केलेली आहे आणि या चर्चेच्या निमित्तानं ही जी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर घरकुल योजना आहे याच्यातसुद्धा ज्याच्यात जे 1,20,000 आहे आता, नंतर मग स्वच्छ भारत मिशनमधून 12,000 मिळतात आणि मनरेगामधून एक 80-90 दिवसाचा रोजगार म्हणजे मजुरी मिळते, एवढ्याच प्रकारे त्याच्यामध्ये निधी मिळतो. सभापती महोदय, जसं राज्य सरकारने मागच्या काळात बाकीच्या घरकुलामध्ये 50,000 रुपयांची वाढ केलेली आहे आणि काही घरकुलांना आता 2.5 लाख केलेले आहे. माननीय अतुल सावेसाहेब आहेत. माझा मुद्दा असा आहे की या घरकुलाला आता हा निधी वाढवण्याची आवश्यकता आहे, कारण बाकीच्या घरकुलांना आता शबरी योजना आहे, अहिल्याबाई होळकर योजना आहे, पंतप्रधानांची योजना आहे, वेगवेगळ्या फंड्स असताना मला वाटतं सगळ्या घरकुलांना सारखा निधी असावा आणि म्हणून हा जो अहिल्यादेवी होळकर घरकुल योजनासुद्धा त्या रेंजमध्ये येण्याची आवश्यकता आहे. सभापती महोदय, छोटंसं घरकुल आहे पण 4-4 महिन्याला 4 टप्पे याच्यामध्ये येतात.
4-4 महिन्याला 15,000चा एक झाला की मग 4 महिन्याने 45,000, नंतर 4 महिन्यांनी 40,000, नंतर आता मला सांगा एवढंसं घरकुल बांधायचं त्याला 4-4 महिने 12 महिने थोडी लागतात. आणि म्हणून त्याचं या निमित्तानं माझं सजेशन राहील या 4 महिन्याच्या ऐवजी एक 15 दिवसाचा कालावधी याच्यामध्ये येण्याची आवश्यकता आहे. नाही तर मग लोक मग घरकुल झालंच नाही वगैरे अशा तक्रारी आपल्याकडे येतात, त्याला कारण हे असतं. आणि म्हणून आपल्यामार्फत मी सरकारला सूचना करेल की याला 4 महिन्याच्या ऐवजी 15 दिवसाचाच कालावधी 4 टप्प्याच्या अनुदानाला मिळाला पाहिजे, असा माझा आपल्यामार्फत या मंत्री महोदयांना किंवा सरकारला सल्ला आहे. सभापती महोदय, जे <clears throat> संभाजीनगरात जे काही घरकुल झालेले, मी मागच्या अधिवेशनातसुद्धा हा मुद्दा अहिल्याबाई होळकर घरकुलाचा मांडला होता आणि मी स्वतः या संदर्भात जाऊन आलो, भेटून आलो. तरी मान्य सावेसाहेब, जो मी स्पेसिफिक मांडलेला आहे, माझ्या काही अधिकाराविरुद्ध तक्रार नाही आहे, पण या ज्या याच्यामध्ये स्पेसिफिक वैजापूरचा मुद्दा मी मांडलेला आहे, या ठिकाणी <clears throat> 171 लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळालेला आहे, उर्वरित 158 लाभार्थ्यांना 7 महिन्यानंतरही निधी मिळालेला नव्हता आणि काही जण याच्यातले मृतसुद्धा झालेले आहे. मी काही कोणत्या अधिकाऱ्यांच्या विषयी बोलणार नाही, परंतु अशा पद्धतीनं दिरंगाई होता कामा नये. सरकारचा निधी जातो तरी तो ज्याचं घरकुल मंजूर झालं त्याला हा निधी पोचत नाही. याच्यामध्ये निश्चित या तालुक्यामध्ये काही प्रमाणात दिरंगाई झालेली आहे. मला असं वाटतं जी संख्या मंजूर झालेली आहे जिल्ह्याचा आणि माझा महाराष्ट्राचा पण विचार केला, माझ्याकडे महाराष्ट्राची काही आकडेवारी नाही, परंतु संभाजीनगर जिल्ह्याचे 4812 लाभार्थ्यांना 58.68 कोटी मंजूर आहे, परंतु वितरित फक्त 4.40 आहे. उर्वरित 54.28 कोटी निधी हा वितरित होण्याचा बाकी आहे. सांगण्याचा मुद्दा हा की हा धनगर समाजातील क वर्ग गटातील अतिशय सर्वसामान्य मंडळी असतात, कोणी मेंढपाळ आहेत, कोणी गावातले सर्वसामान्य पद्धतीनं व्यवसाय करणारे लोक आहेत आणि यांना एकतर अशा पद्धतीनं ग्रामसभेत मंजूर करून हे करणं, जागा इतक्या अडीअडचणी सभापती महोदय, असं असताना सरकारने ज्यांचं मंजूर झालं त्यांना जरा इमिजिएट देण्याची आवश्यकता आहे. कारण बरेच जण या वर्गातील लोक एका ठिकाणी थांबत नाही, बरेच जण मेंढपाळासाठी वेगवेगळ्या ठिकाणी फिरत असतात. आणि म्हणून माझं सजेशन आहे की याचा 4-4 महिना म्हणजे 1 वर्ष घरकुल बांधायला, इन मीन 1.5 लाखाचं घरकुल बांधायला 1 वर्ष, याचा कालावधी टप्प्याचा कमी केला पाहिजे, हा माझं सजेशन आहे सगळ्यात महत्त्वाचं.
आणि मी आणखी म्हणेल की जागा मिळवून देण्यातसुद्धा जर काही याच्यामध्ये आणखी काही फॅसिलिटी देता आली या प्रवर्गाला तर त्याचासुद्धा विचार होण्याची आवश्यकता आहे. गावठाणामध्ये असेल, वेगळ्या पद्धतीनं असेल, जागा कशा पद्धतीनं देता येईल याचासुद्धा विचार व्हावा. परंतु सगळ्यात महत्त्वाचा माझा याच्यातला मुद्दा आहे की या योजनेलासुद्धा पूर्णपणे बाकीच्या घरकुलासारखा निधी द्यावा आणि याचा टप्पा जो 4 महिन्याचा तो कमी करण्यात यावा. एवढे दोन मुद्दे माझे महत्त्वाचे आहेत. मला असं वाटतं मंत्री महोदय निश्चित याच्यावर सकारात्मक विचार करतील.
माननीय मंत्री महोदय.
सभापती महोदय, सन्माननीय विरोधी पक्षनेते आदरणीय अंबादासजी दानवे साहेबांनी हा मागच्या अधिवेशनात पण वैजापूरच्याबद्दल प्रश्न विचारला होता. त्यावेळेसच्या आणि आजच्या याच्यामध्ये बराचसे प्रगती झालेली आहे साहेब. कसं आहे की बेसिकली हां, नाही, आपण जे सांगितलं ते की या घरकुल योजनेला कसं आहे की आता आपण जवळजवळ आपल्याला माहिती असेल की 30 लाखापर्यंत जवळजवळ पंतप्रधान आवास योजनेच्या माध्यमातून आता घर आपण करतोय. त्याच्यामुळे मॅक्झिमम लोकांना आता त्या ह्याच्यामध्ये बेनिफिट मिळणार आहे. त्याच्यामध्ये हे जो आपण म्हटलं की वेगळ्यामध्ये तफावत आहे, तफावत येणारच नाही. यापुढे या सगळ्यांना दोन्ही तिन्ही सगळ्या योजना ज्या काय आहेत त्या एकाच लेवलला म्हणजे 2,10,000 रुपये प्रत्येकाला त्या योजनेच्या माध्यमातून मिळणार आहेत. म्हणजे अहिल्याबाई होळकरांच्या योजनेला वेगळे किंवा आणि पुढच्या काळामध्ये या सगळ्या योजना आणि ज्या जुन्या आहेत त्याला पण जो 50,000 रुपयाचा जो डिफरन्स आहे, जो सोलार आणि याच्याकरता मिळणार आहे तो पण ॲडिशनल मिळणार आहे. त्याच्यामुळे तो डिफरन्स काही पुढच्या काळामध्ये राहणार नाही, तो सगळ्यांना इक्वल मिळेल. आणि आपण एक दुसरं सांगितलं की व्यवस्था माननीय मुख्यमंत्र्यांनी पण आज खालीपणे या विषयावर प्रश्न झाला होता, त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलं की या काळामध्ये ज्या काही गायरान जमिनी वगैरे असतील त्या अशा जमिनी या प्रधानमंत्री आवास योजना आणि अशा घरकुल योजनांसाठी सर्व कलेक्टर्सना त्यांनी म्हणजे महसूल मंत्र्यांना सांगून त्या प्रकारे तिकडची त्यांची एक बैठक घेऊन त्या बैठकीमध्ये त्यांनी त्या उपलब्ध करून द्यायला पाहिजेत. जसं तुम्ही म्हटलं ज्यांच्याकडे जागाच नाही अशा लोकांना त्या उपलब्ध करून द्यावं असं त्यांनी ऑलरेडी खालच्या सभागृहात आजच त्यांनी सकाळी जाहीर केलेलं आहे.
योजनेला या रेंजमध्ये नका आणू असं माझं सजेशन आहे. शबरी अहिल्याबाई होळकर ह्या योजना आहे ना, हा घटक अतिशय सामान्य असतो, गरीब असतो, यांच्या गावात 2-4 घरं असतात.
वेगळा आहे.